गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात अवघं पुणे शहर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहे. सगळीकडेच उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. यात त्वेष्टा कसार गणपती मंडळाची भव्य मिरवणूक सुद्धा सध्या निघाली आहे. तर त्यांची यावर्षीची थीम आणि या मंडळाविषयी मंडळाचे अध्यक्ष संजय निजामपूरकर यांच्याशी संवाद साधलाय आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिने. पाहूयात.
पुणे महानगरपालिकेची भव्य दिव्य अशी मिरवणूक सध्या निघालेली आहे आणि आता आपल्या सोबत त्यांचे अध्यक्ष सर आहेत. नमस्कार सर, अ, यावर्षी जी आपली थीम आहे ती म्हणजे सेवक वर्गांची आहे, तर ही जी थीम आहे त्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे?
उद्देश म्हणजे आमची पुणे महानगरपालिका पुणे शहरातील नागरिकांना ज्या सेवा सुविधा पुरवते त्या सेवकांचा सन्मान करणं हा आमचा उद्देश आहे. त्यांच्या प्रती आम्ही एक सद्भावना म्हणून हा आमचा देखावा उभारला आहे. त्यांच्या प्रती सर्व नागरिकांनी आदर व सन्मान राखावा ही आमची विनंती आहे.
हे जे सेवक वर्ग असतात ते आपल्या समाजाचे अत्यंत महत्वाचे घटक असतात, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
हो, बरोबर आहे.
हे सर्व सामान्य आणि सर्व पुणेकरांना आणि सर्व नागरिकांना सगळ्या प्रकारच्या सुविधा पुरवतात आणि कोणतीही महामारी आली, कोणताही रोग असेल, रोजचे जे जीवनातले तुमचे काही घटक असतील, रोज जे कामं करतात लोक, जे काही साफसफाई आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, शहर स्व शहर स्वच्छ आणि सुरक्षित राहिलं पाहिजे. स्मार्ट सिटी करण्याकडे आता पुणे शहर स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीकडे आता जात आहे. त्याच्यामध्ये मोलाची कामगिरी आहे आता महानगरपालिकेच्या सेवकांची.
अ, निश्चितच अ, तुम्ही बघू शकता की पुणे शहर जे आहे ते प्रगती करत आहे आणि प्रगतीच्या मार्गावर प्रत्येक पुणेकर सध्या चालतोय आणि त्याचाच ध्यास पुण्यातील सर्वात महत्वाचे म्हणजे पुणे महानगरपालिका यांनी सुद्धा घेतलाय. मी साक्षी पांचाळ, कॅमेरा पर्सन वैभव सह NewsUncut पुणे.